जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेच्या प्राणी संग्रहालय उद्यान येथे सकाळी पन्नास विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले तसेच सोलापूर महानगरपालिका सोलापूर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम माझी वसुंधरा अभियान सोला श्रीनिंबा नृत्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय पर्यावरण दिनानिमित्त सायंकाळी पाच वाजता इंद्रभवन येथे श्रीनिंबा नृत्यालयाच्या वतीने भरतनाट्यम पथनृत्य माध्यमातून निसर्गातील पंचतत्वांना नृत्य मानवंदना पर्यावरणासाठी झटणाऱ्या योद्ध्यांना नृत्य अर्चना व प्लास्टिक पिशव्याविरुद्ध नृत्यातून जागरूकता करण्यात आली यावेळी महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे व मान्यवरांच्या हस्ते सहभाग घेतलेल्या कलाकारांना महापालिकेच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात यावेळी उपायुक्त आशिष लोकरे सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित मनीष बिस्नूरकर आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी मालमत्ता विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर सामान्य प्रशासन विभागाचे लक्ष्मण डोंगुल कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलनकर प्रशिक्षक श्रीनिवास काटवे सौ काटवे आदी मान्यवर उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका